मित्रांनो, सर्वांचा लाडका वेगाचा शेवट अ, सर्जा सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. आपण बघू शकता, भुरकवडी मैदानात सर्जाचं आगमन झालेलं आहे. मित्रांनो, ज्या नंदीला आपण वेगाचा शेवट म्हणून ओळखतो असा सर्जा, अभिजित प भैया पवार यांचा सर्जा सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. भैया, good morning.
Good morning, good morning.
आत्ता झालं मैदानात हं?
हो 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 आता झालं.
अ, कसं वाटतंय वातावरण आजचं एकंदरीत? फ्रेश फ्रेश आहे.
वातावरण तर फ्रेश आहे. हा.
आज आपला पंचम हिंदकेसरी सर्जाला घेऊन आलाय, कसं आहे आज नियोजन काय?
आहे, चांगलं नियोजन आहे.
चांगलं नियोजन आहे.
हा.
अ, भैया, खूप सारं असं आज म्हणजे थोडक्यात पेडगावची फाटी आणि ही फाटी सेमच आहे, त्यामुळे असं तुम्हाला वाटतंय का आज रंगीत तालीम वगैरे असू शकते पेडगाव मैदानाची?
हो. <laughs> आज शेती चढणाची फाटी, तिकडून तर बघितलं तर भरपूर चढ दिसतोय, अजून काय फाटी गेल नाही.
हां हां बर. अ, आता हिंद केसरी पेडगाव मैदान सुद्धा आलंय, कसं काय वाटतंय नियोजन सर्जाचं कसं असणार काय?
हो, आहे, चाललंय नियोजन अजून.
चाललंय. हा, आपला ड्रायव्हर छोटा ड्रायव्हरच असणार ना आज?
हो, छोट्या ड्रायव्हर.
कसं काय वाटतं एकंदरीत सर्जा आपल्याकडे आहे, छोटा ड्रायव्हर चालवतोय गाडी, सर्जा पण आता चांगला पळतोय, कसं वाटतं एकंदरीत?
मग काय पळतोय छोट्या, पण गाडी चांगली मारतो, त्यामुळे छोट्याला बैल पण पळतो, त्यामुळे छोट्याच गाडी बसतो.
हम्म, हम्म, हम्म. आणि अ, पेडगावचं नियोजन झा- झालं का मग काय?
अं, झालंय पण आणि अजून नाही, पण म्हणजे चालू आहे अजून चर्चा वगैरे.
हां, नक्कीच, बरोबर. आणि खूप सारे पब्लिकची इच्छा असते की मथुर आणि सर्जा ही जोडी पळावी आणि राहुल दादांनी पण सांगितलं ही जोडी पळणार आहे, पण तुम्हाला काय वाटतं कधी पळेल?
हो हो.
प्रेक्षकांची एक उत्सुकता असते की.
अं, नाही, शक्यतो जोडी ते अं, पुढच्याच हिंदकेसरीला पळेल, हिंदकेसरी पळायची.
बरं बरं बरं. कारण ही जोडी चांगली पळते आणि का चांगली पळेल पण पुढे.
हो, पळते.
अं, कसं नियोजन कधी कधी कराल काय प्रेक्षकांसाठी काय?
हो, नाही, मोठ्याच मैदानाला नियोजन असेल, हिंदकेसरी मैदानालाच नियोजन असेल.
बरं, म्हणजे एकंदरीत पेडगावचं पण नियोजन झालं सर थोडक्यात झालंय.
अं, हो.
तर आजचं मैदान कसं वाटतंय, म्हणजे काय आज कसं काय?
अं, मैदान तर चांगलं आहे, सगळी निपळीची फाटी आहे.
हम्म, हम्म.
आता निसर्गाने साथ दिली तर काय अडचण नाही मैदानावर.
नक्कीच नक्कीच नक्कीच. शुभेच्छा भैया तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
हा.
तर मित्रांनो, पंचमी हिंदकेसरी सर्जा सुद्धा मैदानात दाखल झाला, आपण बघू शकता.